मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या, शिवीगाळ केली, मारून टाकण्याची धमकी दिली.
तो मला हिंदुत्व शिकवणार का?
अरे, हिरवी टोपी घालून हिरवे झेंडे फिरवणाऱ्या बडव्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नका.
मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.
104 वर्षाच्या जुन्या इतिहासातील या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी आई बहिणीवरनं शिव्या देणं कारण होतं की राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते, ज्यांनी हिंदू हा हिंसक आहे म्हटलं, शिवशंभूचा अपमान केला, त्रिशूलाचा अपमान केला, ज्याच्यावरती पंतप्रधानांनी देखील सांगितलं की हिंदूचा अपमान करणं चुकीचं आहे, अशा पद्धतीमध्ये त्याचा निषेध म्हणून मी परिषदेत मांडला आणि तो निषेध मांडल्यानंतर अशा प्रकारे ते माझ्या अंगावर धावून आले. मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या, शिवीगाळ केली, मारून टाकण्याची धमकी दिली आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध केला. आमची मागणी एवढंच होती, राहुल गांधी जे बोलले ते त्यांना मान्य आहे का? मान्य असेल तर त्यांनी मान्य करावं, मान्य नसेल तर त्याचा निषेध करावा आणि निषेधाचा ठराव दिल्लीला पाठवावा. परंतु त्यांनी मला धमकी दिली, सभापतींना शिवीगाळ केली, मला शिवीगाळ केली, ज्याचा मी निषेध करतो आणि त्यांचा राजीनामा मागतो.
नाही, ambadas danve म्हणाले की प्रसाद लाड सारख्या बांडग्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं.
अरे, हिरवी टोपी घालून हिरवे झेंडे फिरवणाऱ्या बडव्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नका. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व चालवणारी लोकं आहोत, भारतीय जनता पार्टीचे आम्ही सच्चे पाईक कार्यकर्ते आहोत. त्यामुळे हे बाटलेले शिवसैनिक यांनी हिंमत असेल तर राहुल गांधी बरोबर बोलतोय हे बोलून दाखवावं.
नुसता धंदा करणारा पक्षाचा विचार घेऊन आणि तो मला हिंदुत्व शिकवणार का? मग
नाही, पण तुम्ही शिवीगाळ केली आणि सभागृहाची जी संस्कृती आहे तिला कुठेतरी ठेच पोचली असा थेट आरोप तुमच्यावरती होत आहे. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये अशी शिवीगाळ कधी कुणी कुणाला केली नाही असा सुद्धा आरोप तुमच्यावर केला जातोय.
हे पहा, त्यांनी राहुल गांधींचा काय विषय मांडला होता, मला त्याचं मी काही ऐकलेलं नाही, पाहिलं पण नाही, कारण आम्ही सभागृहाच्या कामकाजात होतो, कारण मला भाषण करायचं होतं 260वर, त्यामुळे माझे माझे मुद्दे अभ्यास करत होतो. परंतु सगळं भारतीय जनता पार्टी विशेषतः वेगवेगळ्या विषयावर गोंधळ घालत असताना विरोधी पक्षनेता म्हणून मला या सगळ्या भूमिकेत बोलण्याचा अधिकार आहे आणि म्हणून एवढाच प्रश्न मी सभापतींना केला की हा विषय आपल्या सभागृहाशी संबंधित आहे का, एवढाच प्रश्न मी सभापतींना केलं. आहे नाही उत्तर देणं हे सभापतींचं काम आहे. सभापतींना आहे म्हटलं किंवा नाही म्हटलं तर जबाब विचारायचा त्यांनी सभापतीला, मला बोलायचं काही कारणच नव्हतं. त्याच्यामुळं मी माझ्या जागेपासून बाजूला सारल्यानंतर मी शिवसैनिक म्हणून माझा अवतार धारण केला, हे सत्य आहे.